नमस्कार, YASHODNYAN FOUNDATIONच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण M P S C combine परीक्षा दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या दृष्टिकोनातून अनुषंगाने आपण एक पी वाय क्यू सिरीज चालू केली आहे. म्हणजेच एम पी एस सीच्या कंबाईन परीक्षेमध्ये आजपर्यंत विचारलेले प्रश्न आणि त्याचं ॲनालिसिस, त्याचं विश्लेषण पूर्ण डिटेलमध्ये आपण ही सिरीज आपण त्यासाठी सुरूच केलेली आहे. आणि आतापर्यंत जवळपास वेगवेगळ्या विषय जवळपास पाच भाग झालेले आहेत. आज आपण सहावा भाग पाहतोय आणि आजचा विषय आहे विद्यार्थी मित्रांनो, चला बघा लक्षात घ्या. आज आपण पाहतोय संयुक्त गट ब व गट क पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस. खूप चांगल्या प्रकारे विश्लेषण होत आहेत आणि तुम्हाला हे सर्व विश्लेषण तुम्हाला जर असं वाटत असेल की घर बसल्या आम्हाला मिळा मिळालं पाहिजे तर आजच आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. चला बघा, सुरुवात करू आपण. आजचा विषय भारतीय राज्यव्यवस्था, इंडियन पॉलिटी आणि एम पी एस सी. आता जे जानेवारी फेब्रुवारीमध्ये जी एम पी एस सीची ग्रुप बी आणि ग्रुप सीची जी परीक्षा होणार आहे त्यामध्ये इंडियन पॉलिटी म्हणजे भारतीय राज्यव्यवस्थेत विचारणारे जाणारे प्रश्न कसे प्रकारे विचारतात आणि त्याचं ॲनालिसिस पूर्ण डिटेलमध्ये आज आपण पाहतोय. भारतीय राज्यव्यवस्था Indian polity combine pre P Y क्यूचे विश्लेषण. पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन, म्हणजे एम पी एस सीने आजपर्यंत विचारलेले प्रश्न आणि त्याचं विश्लेषण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय. चला पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला सुरुवात करू आपण सक्सेस सिरीज दोन हजार चोवीस. चला बघा लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, काय आहेत मग त्या एम राज्य व्यवस्थेमध्ये इंडियन पॉलिटीमध्ये कुठला टॉपिक आज आपल्याला कव्हर करायचा आहे, तर तो आजचा टॉपिक आहे विद्यार्थी मित्रांनो मार्गदर्शक तत्वे, ज्याला आपण डिरेक्ट ज्याला आपण directive principle of state policy आपण म्हटलं आहे. ठीक आहे, मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्य ज्याला आपण फंडामेंटल ड्युटीज म्हटलेलं आहेत, बरोबर आहे. म्हणजे भाग तिसरा आहेत मार्गदर्शक तत्वे, कलम छत्तीस ते एकावन्न आणि भाग चौथा आहेत सॉरी सॉरी भाग चौथा आहेत मार्गदर्शक तत्वे आणि भाग चार ए आहेत मूलभूत कर्तव्य कलम एकावन्न ए. ठीक आहे, त्याच्या संदर्भात पूर्ण या टॉपिकवर आजपर्यंत एम पी एस सीनी combine pre P Y Q विश्लेषण आपण पाहतोय, कंब एम पी एस सीने विचारलेले प्रश्न आणि ते कसे सॉल्व्ह करायचे, काय करायचं याचं थोडक्यात आपण पाहतोय. चला बघा, आता ते पाहण्याच्या आधी ते पाहण्याच्या आधी कोणत्या विषयावर कोणत्या वर्षी किती प्रश्न एम पी एस सीने विचारलं त्याचं एक थोडंसं प्लॅनिंग आपण घेऊ, म्हणजे आपल्याला आयडिया क्लिअर होऊन जाईल की कुठल्या विषयाला किती वेटेज आपण द्यायचं. चला बघा लक्षात घ्या, combine pre P Y Q विश्लेषण सब्जेक्ट वाईज वेटेज. मग त्याच्यामध्ये काय आहेत, भारतीय राज्यव्यवस्था दोन हजार सतरामध्ये दहा प्रश्न राज्यव्यवस्थेला, अठरामध्ये दहा प्रश्न होते, एकोणीसमध्ये दहा प्रश्न होते, वीसमध्ये दहा प्रश्न होते, एकवीसमध्ये दहा प्रश्न, बावीसमध्ये दहा प्रश्न आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे दोन हजार तेवीसला पंधरा प्रश्न याच्यावर होते. किती प्रश्न? पंधरा प्रश्न. चला बघा एकदा थोडक्यात ओव्हरलुक करून घ्या तुम्ही बघा आणि तुमच्या याच्यात लिहून घ्या, महत्त्वाचं आहे बघा. तर त्याच्यामध्ये इंडियन इकॉनॉमी, भारतीय अर्थव्यवस्था, इंडियन इकॉनॉमीवर पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न दोन हजार तेवीस पर्यंत सारखेच प्रश्न विचारले गेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर सामान्य विज्ञानावर पंधरा पंधरा प्रश्न विचारले गेले आहेत, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. आता हे सातही विषय प्रत्येक विषयाचे कोणत्या वर्षी किती प्रश्न विचारले आहेत याचं पूर्ण आकडेवारी हा चार्टच तुमच्यासमोर आहेत. या चार्टनुसार तुम्ही अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो. चला बघा, लक्षात घ्या, जवळच्या परीक्षा आता नोव्हेंबर संपत आलेला आहे, डिसेंबर महिना लागणार आहेत, म्हणजे एकच महिना आपल्याजवळ वेळ आहे. ठीक आहे, चला बघा आपण सुरुवात करू. चला पहा, त्यातला पहिला प्रश्न, पहिला प्रश्न आहे आणि तो कधी विचारला, संयुक्त गट क दोन हजार एकोणवीस कंबाईनच्या दोन हजार एकोणवीसला विचारला प्रश्न आहे. प्रश्न काय आहे समजून घ्या, बघा लक्षात घ्या. आता आपण प्रश्न पाहू काय विचारला आहे. ठीक आहे, चला पहा, प्रश्न आहेत भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद एकोणचाळीस, अनुच्छेद म्हणजे त्यालाच आपण काय म्हणतो मित्रांनो, कलम. अनुच्छेदलाच आपण काय म्हणतो, कलम. ठीक आहे, अनुच्छेद म्हणजेच कलम. कलम किती, एकोणचाळीस, आर्टिकल ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. कलम एकोणचाळीस मध्ये खालीलपैकी कोणत्या कोणती तरतूद किंवा कोणत्या तरतुदींचा समावेश नाही म्हटलाय. राज्यघटनेच्या कलम एकोणचाळीस मध्ये कोणत्या तरतुदीचा समावेश नाही, नाहीचा म्हणजे निगेटिव्ह प्रश्न आहेत, बरोबर आहे. मग त्यातलं पहिलं पाहू, पुरुष व स्त्रिया दोघांनाही समान कामाबद्दल समान वेतन. बरं, दुसऱ्यात ग्रामपंचायती संघटन, ग्रामपंचायती संघटन नाही आहेत मित्रांनो, कारण की ग्रामपंचायतीच्या संघटनाची ही जी तरतूद आहेत मित्रांनो ती आहेत कलम चाळीस मध्ये. कशामध्ये, कलम चाळीस, आर्टिकल फोर्टी मध्ये दिले आहेत. ठीक आहे, म्हणजे हे कटलं आपलं. त्यानंतर लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाज व्यवस्था प्रस्थापित करणे, उपजीविकेचे पुरेसे, आता लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाज व्यवस्था प्रस्थापित करणे हे पण नाही आहे एकोणचाळीस मध्ये. काऊन नाही आहे, कारण की हे कलम अडतीस मध्ये मित्रांनो, किती मध्ये आहेत, कलम अडतीस, आर्टिकल थर्टी एट मध्ये आहेत, त्याच्यामुळे ते पण थर्टी नाईन मध्ये जाणार नाही. थर्टी नाईन मध्ये हे येते समान कामासाठी समान वेतन एकोणचाळीस डी मध्ये येते मित्रांनो. कशामध्ये ते, एकोणचाळीस डी, एकोणचाळीस कलमात येते डी मध्ये. आणि नंतरचं चौथं, उपजीविकेचे पुरेसे साधन मिळण्याचा हक्क स्त्री पुरुषांना नागरिकांना सारखाच असावा. हो, हे पण आहेत आणि हे आहेत एकोणचाळीस ए मध्ये. कशामध्ये, एकोणचाळीस ए. म्हणजे आता याच्यातल्या दोन गोष्टी आहेत, दोन नाही, आपल्याला विचारल्या नाही. मग कोणते कोणते नाही आहेत, तर कोणता आहेत, क आणि काय, ब. ब व क कुठे ऑप्शन, यस सेकंड ऑप्शन मित्रांनो, कितवं, सेकंड ऑप्शन. ब क नाही आहेत, अ आणि ड आहे एकोणचाळीस. मग चला नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक दुसरा संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीसला विचारला प्रश्न आहे, कंबाईनच्या दोन हजार एकोणवीसच्या परीक्षेला विचारला आहेत. बघा काय म्हणते, भारताशिवाय अन्य कोणत्या लोकशाही राष्ट्राच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांची यादी समाविष्ट केली आहे.
ठीक आहे, चला पहा काय म्हटलं आहे, भारताशिवाय अन्य कोणत्याही लोकशाही राज राष्ट्राच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्य, ज्याला आपण फंडामेंटल ड्युटीज म्हणतो, यादी समाविष्ट केली आहे म्हटलं आहे. आता बघा लक्षात घ्या, त्याचं उत्तर काय येईल? अमेरिका आहे का? नाही, अमेरिका रॉंग, अमेरिका येणार नाही. ठीक आहे, जप कॅनडा नाही, फ्रान्स नाहीत, यस जपान आहेत मित्रांनो. काय आहेत? म्हणजे जपान, म्हणजेच भारतासोबत जपानमध्ये सुद्धा मूलभूत कर्तव्यांची यादी समाविष्ट केली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा नंतर प्रश्न क्रमांक तिसरा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे समजून घ्या. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्यांच्या भारतीय राज्यघटनेत समावेश करण्यात आला आहे? कोणती घटना दुरुस्ती? म्हणजे मूलभूत कर्तव्य मूळ घटनेत नव्हते, नंतर ॲड करण्यात आले, मग नंतर कधी ॲड करण्यात आले, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आले? तर त्याचं उत्तर बघा, हां पहिलंच आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती. बेचाळीसवी घटना दुरुस्ती कधी झाली? ती झाली मित्रांनो एकोणीसशे शहात्तरला, नाईन्टीन सेवन्टी सिक्सला. किती? दहा कर्तव्य ॲड करण्यात आले. किती कर्तव्य? दहा कर्त कर्तव्य. आणि त्याच्यासाठी समिती होती स्वर्ण सिंह समिती. कोणती समिती? स्वर्ण सिंह समितीच्या शिफारशीनुसार या दहा कर्तव्याचा समावेश करण्यात आला तर राज्यघटनेमध्ये बेचाळीसवी घटना दुरुस्ती. चालेल, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, चला पहा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचा समावेश पुढीलपैकी कोणत्या कलमात, कोणत्या कशात केलेला आहे? कशात केलेला आहे? आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा राज्यघटनेची उद्देशिका नाही, हे रॉंग. दुसरं राज्याची मार्गदर्शक तत्वे, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा, मूलभूत कर्तव्य नाही, याच्यात पण नाही. नववी सूची, नवव्या सूचीत पण नाही. नववी सूची आहेत आपण पाहतो आहेत की भूसंधारणा संबंधी आहेत विधेयक नवव्या सूचीमध्ये, ते पण नाही आहे त्याच्यात. म्हणजेच ॲन्सर येते राज्याची मार्गदर्शक तत्वे. राज्याच्या मार्गदर्शक तत्वामध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा, मग कोणत्या कलमात? एकदम सोपं आहेत बघा, लक्षात घ्या. आणि ते आहेत कलम एक्कावन्न मध्ये. कलम एक्कावन्न मध्ये हे याचा समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि मार्गदर्शक तत्वाच्या कलमाचा कलम छत्तीस ते एक्कावन्न, बरोबर आहे. चला पहा मित्रांनो, त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, राज्यासाठीच्या मार्गदर्शक तत्वांच्या राज्यासाठीच्या मार्गदर्शक तत्वांच्या मार्गदर्शक तत्वांच्या संदर्भात पुढीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत ते लिहा. मग आता योग्य विधाने आपल्याला सांगायची आहेत, योग्य आणि अयोग्य, योग्य सांगायचे आहेत. मार्गदर्शक तत्वासंदर्भात according to directions of state policy, directive principle of state policy, ठीक आहे, ओके. मग त्याच्यात देशात सामाजिक आर्थिक लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी जे तत्व यात आहेत ही अगदी बरोबर आहेत. म्हणजे मार्गदर्शक तत्वामध्ये देशामध्ये कशी लोकशाही प्रस्थापित करायची, सामाजिक समाजाच्या सर्व घटकांचा विचार करून, आर्थिक समाजातल्या सर्व घटकांना आर्थिक समान संधी मिळावी हा पण त्याच्यात उद्देश आहे. ठीक आहे. मग दुसरं आहे, या भागात समाविष्ट असलेली तत्वे ही न्यायप्रविष्ट नाहीत. यस, न्यायप्रविष्ट नाहीत. न्यायप्रविष्टचा अर्थ असा होतो की की त्याचं उल्लंघन झाल्यानंतर त्याच्या विरोधात न्यायालयात आव्हान करता येतं, न्यायालयातून दाद मागता येते, त्याला म्हणतात न्यायप्रविष्ट. मग आता मार्गदर्शक तत्वे न्यायप्रविष्ट आहे का नाही? मार्गदर्शक तत्वाच्या विरोधात तुम्हाला उल्लंघन झालं तर तुम्हाला कोणत्याच न्यायालयात जाता येत नाही. हां, मूलभूत हक्क वाटल्यास न्यायप्रविष्ट आहेत. न्यायप्रविष्ट कोण आहेत? मूलभूत हक्क. मूलभूत हक्क जर विचारले तर ते न्यायप्रविष्ट आहेत, पण मार्गदर्शक तत्वे न्यायप्रविष्ट नाहीत. म्हणजे पहिला आणि दुसरा दोन्ही बरोबर आहेत. ठीक आहे, अ आणि ए आणि बी दोन्ही बरोबर चालेल. त्यानंतरचं घेऊ आपण मित्रांनो. चला पहा नंतरचा प्रश्न आहे. नंतरचा प्रश्न पाहण्याच्या आधी बघा लक्षात घ्या, आमच्या प्ले स्टोअरवर आमचे एक ॲप आहे आणि त्या ॲपवर अशा प्रकारे दर्जेदार वेगवेगळे कोर्सेस आम्ही उपलब्ध करून दिले आहेत. खास करून तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही परीक्षेमध्ये, आजच्या कोणती परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हा महत्त्वाचा विषय असतो. आणि गणित आणि बुद्धिमत्तेचं बघा लक्षात घ्या, जेवढी तयारी केली तेवढी कमीच आहे. मॅथ आणि रिझनिंग, मराठी आणि जी के या सर्व विषयाचे ऑनलाईन कोर्सेस आम्ही अवेलेबल करून दिले आहेत आणि फार स्वस्त आहेत मित्रांनो. बघा लक्षात घ्या, हा जो कोर्स आहे हा याच्यामध्ये मॅथ, रिझनिंग आणि जी एसचे पूर्ण P D F notes, math रिझनिंगचे recorded video आणि त्यानंतर ऑनलाईन टेस्ट आणि अनलिमिटेड किती वेळा पाहू शकता आणि किती दिवस पाहू शकता, त्याला काही लिमिट नाहीत. आणि फक्त आपण ते चारशे नव्याण्णव रुपयात उपलब्ध करून द्याल, फक्त फोर नाईन्टी नाईनमध्ये चारशे नव्याण्णव, एवढा सर्वात स्वस्त आणि सर्वात मस्त हा कोर्स आहे. आणि कोणत्या परीक्षेला कामी येतील मित्रांनो, सर्व सर्व लेवल याच्यामध्ये कव्हर केलेली आहेत. ठीक आहे, तर लवकर पटापट महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद त्याला मिळत आहेत. चला आपण लगेच नंतरचा प्रश्न पाहू. नंतरचा प्रश्न काय आहे आपला समजून घ्या, संपायचा आहे अजूनपर्यंत आपलं. बघा नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. आपल्याला वीस प्रश्न पाहायचे, एकूण किती वीस प्रश्न पाहायचे आहेत. प्रश्न क्रमांक सहावा काय म्हणतो समजून घ्या. बघा लक्षात घ्या, भारतीय राज्यघटनेनुसार पुढीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही, मूलभूत कर्तव्य नाही म्हटलं आहे. मग त्यात सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदान करणे कर्तव्य नाही आहे, पाहिजे होतं, पाहिजे होतं आणि बंधनकारक पाहिजे होतं, म्हणून पाहतो आपण कर्तव्य पण नाही आणि बंधनकारक नाही, म्हणून साठ आणि पासष्ट टक्के मतदान होते. उर्वरित पस्तीस ते चाळीस टक्के लोक घरी झोपा काढतात. ठीक आहे, आणि बंधनकारक करायला पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. ठीक आहे, ओके. राज्यघटना आणि त्यातील तत्वांचा आदर करणे आहे, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे आहे, या तीनही तत्व कर्तव्य पुढील मूलभूत कर्तव्यामध्ये समाविष्ट आहे, पण हे नाही आहेत. एकूण मूलभूत कर्तव्य अकरा आहेत मित्रांनो. किती आहेत? अकरा आहेत. त्याच्यात हे नाही आहेत मतदान करणे, आणि याची शिफारस केली होती. ठीक आहे, राज्यघटना पुनर्विलोकन समितीने केली होती याची शिफारस, याचा पण समावेश करण्यात यावा. कराचा पण शिफारस केली होती, पण नाही झालं तेव्हा चालेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा लक्षात घ्या सातवा, एस टी I दोन हजार सोळाला विचारला प्रश्न आहे. एस टी I दोन हजार सोळाला विचारला प्रश्न आहे सेल टॅक्स इन्स्पेक्टरला. काय आहे प्रश्न? योग्य कथने ओळखा. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आली. हो आली. कितव्या घटनानुसार? बेचाळीसवी. बेचाळीसवी घटना दुरुस्ती कधी झाली? एकोणीसशे शहात्तरला झाली, नाईन्टीन सेव्हन्टी सिक्सला मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. हो, दहा कर्तव्य. त्यानंतर शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये अकरावे कर्तव्य के समाविष्ट करण्यात आले. हो, करण्यात आले अकरावे कर्तव्य. पहिले दहाच कर्तव्य होते आणि शहाऐंशीवी घटना दुरुस्ती झाली दोन हजार दोन मध्ये. कधी झाली मित्रांनो? दोन हजार दोन मध्ये. आणि अकरावे कर्तव्य ते कोणतं? कलम एकवीस ए ॲड करण्यात आली, आर्टिकल ट्वेंटी वन ए. आणि ते होतं शिक्षणाचा वय वर्ष किती? सहा ते चौदा वयोगटातील बालकांना शिक्षणाचा कसा हक्क? मूलभूत हक्क, शिक्षण द्यावं मोफत. ठीक आहे, हे सांगण्यात आलं. म्हणजे या दोन्ही गोष्टी आहेत, पहिलं आणि दुसरं. ठीक आहे, मग फक्त दोन्ही कथन ए आणि बी बरोबर आहेत. तिसरं ऑप्शन मित्रांनो, किती ऑप्शन? तिसरा ऑप्शन. चला नंतरचा प्रश्न आहे, चला पाच समजून घ्या. पी एस I दोन हजार सोळाला विचारला प्रश्न आहे. कधी विचारलाय? पी एस I दोन हजार सोळा. कशा प्रकारे जोड्या लावा आहेत? गोहत्या प्रतिबंध, गोहत्या प्रतिबंध. बघा पशु व पशुसंवर्धन अशा प्रकारे पण विचारले जाऊ शकते, दोन्ही याचा अर्थ एकच होतो. गोहत्या प्रतिबंध तर तो येतो कलम हा राष्ट्रीय स्मारकांचे जतन, समान नागरिक कायदा. समान नागरिक कायदा येतो कलम चौवेचाळीस, आर्टिकल फोर्टी फोर. ग्रामपंचायती स्थापना येते कलम चाळीस. ठीक आहे, त्यानंतर राष्ट्रीय स्मारकांचे जतन येते कलम एकोणपन्नास, राष्ट्रीय स्मारकांचे जतन. आणि गोहत्या प्रतिबंध येते मित्रांनो कलम अठ्ठेचाळीस, गोहत्या प्रतिबंध. मग अ ला एक, अ ला एक एक, ब ला ब ला तीन, ब ला तीन म्हणजे पहिलंच ऑप्शन, अ ला एक, ब ला तीन, क ला चार, क ला चार आणि ड ला दोन, ड ला दोन. ओके चालेल. ठीक आहे, कितवा ऑप्शन मित्रांनो? पहिलाच ऑप्शन. कितवा ऑप्शन? पहिला ऑप्शन. ठीक आहे, समजलं मित्रांनो? चालेल. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक, चला पहा प्रश्न क्रमांक नववा. प्रश्न क्रमांक नववा, एकूण वीस प्रश्न पाहायचे आहेत. चांगल्या प्रकारे एकदम शांत डोक्याने पहा, काही घाई नाही, कारण ॲनालिसिस हे शांतपणेच केले जाते. पूर्ण डिटेलमध्ये ऑपरेशन आपण करून राहिलं त्याचंवालं. आणि हे जर तुम्ही सिरीज पाहिली ना, मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के एकशे एक टक्के येणाऱ्या कंबाईनची कोणती पण परीक्षा असो, कोणते पण पेपर असो, त्याच्यावर हमखास तुम्हाला मार्क मिळेल मित्रांनो. कोणतंच पुस्तक वाचायची गरज नाही, फक्त रोज एक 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 भाग पाच चला, चालेल. ठीक आहे, त्यानंतर बघा मूलभूत कर्तव्यांच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. मूलभूत कर्तव्य संदर्भात मूलभूत कर्तव्य मूळ राज्यघटनेत समाविष्ट नव्हती. यस, मूलभूत कर्तव्य मूळ घटनेत समाविष्ट नव्हती, नंतर ॲड झाली. केव्हा ॲड झाली? हा एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसव्या घटनेत दहा मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आली. हो, अगदी बरोबर आहे.
अगदी बरोबर, दहा कर्तव्य नंतर ॲड झाली, पहिले नव्हती, शहात्तर मध्ये ॲड झाली. सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शिक्षणाच्या संधीबाबतचे अकरावे कर्तव्य शहाऐंशीव्या घटना दुरुस्ती दोन हजार दोन साली समाविष्ट करण्यात, अगदी बरोबर आहे. तिसरं वाक्य पण बरोबर आहे. मग पहिले बरोबर, दुसरे बरोबर, तिसरे बरोबर, अ ब क, अ ब क चौथा ऑप्शन मित्रांनो, किती ऑप्शन? चौथा ऑप्शन. ओके, समजलं? चालेल. त्यानंतर त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक कितवा? दहावा. आता प्रश्न क्रमांक दहावा कधी विचारलाय? पी एस आय दोन हजार सोळाला विचारला प्रश्न आहे. शंभर टक्के प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन अनालिसिस तुम्ही जर केलं तर येणाऱ्या परीक्षेमध्ये हमखास तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येतात म्हणजे येतात, कारण अनालिसिस म्हणजे त्याच्या संदर्भात पूर्ण डिटेल आपण ऑपरेशन घेत असतो. ठीक आहे, चालेल. बघा लक्षात घ्या, भारतीय राज्यघटनेचे कलम चाळीस हे कसे संबंधित, याच्या आधीच प्रश्न झालेले आहेत. ठीक आहे, समान नागरिक कायदा नाही, समान नागरिक कायदा कलम चौवेचाळीस आहेत. पंचायत राज, समान कामासाठी समान वेतन, समान कामासाठी समान वेतन. आता बघा लक्षात घ्या, आता हे जे आहेत समान कामासाठी समान वेतन हे एकतर बेचाळीसमध्ये येतं आणि महिला सबलीकरण, महिला सबलीकरण हे वाला सुद्धा एकोणचाळीसमध्ये येते, हे पण एकोणचाळीसमध्ये येते, समान कामासाठी समान वेतन. ठीक आहे, स्त्री पुरुषांना. मग आपल्याला काय विचारलं? कलम चाळीस, कलम चाळीस आहेत पंचायत राज. ॲक्च्युली कलम चाळीस आहेत ग्रामपंचायत. काय आहेत मित्रांनो? ग्रामपंचायत. कलम चाळीस आहे ग्रामपंचायत. आता कलम चाळीस ग्रामपंचायत आहे, मग इथे पंचायत राज दिला आहे. अरे पंचायत राजचाच घटक ग्रामपंचायत आहे, कारण पंचायत राज हे दोन, पंचायत राजमध्ये ग्रामपंचायत येते, पंचायत समिती येते, जिल्हा परिषद येते, तीनही याच्यात येते, म्हणजे पंचायत राज म्हणजेच ग्रामपंचायत. ओके, कलम चाळीस म्हणजे पंचायत राज जरी विचारलं तरी उत्तर द्यायचं मित्रांनो त्याचं वाला कलम चाळीस. ठीक आहे, पुन्हा एकदा पहा, आमचा कोर्सेस आहेत, हे कोर्स लगेच परचेस. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चॅनलला सबस्क्राईब करून टाका तुम्ही लवकरात लवकर, कारण की आपण रोज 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 नवनवीन विषयाचे व्हिडिओ आपण टाकत, दर्जेदार व्हिडिओ टाकत असतो. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा कुठे विचारलाय, कधी विचारलाय? ए एस ओ दोन हजार सोळाला विचारला प्रश्न आहे. ए एस ओ दोन हजार सोळा काय आहेत? खालील विधाने विचारात घ्या. राज्य हे सहा वर्षापासून ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण देईल, हा त्यांचा मूलभूत हक्क आहे. हो आहे, सहा ते चौदा मूलभूत हक्क, सहा ते चौदा. आणि तो कलम कितीनुसार आहेत? तो आहेत मित्रांनो कलम एकवीस ए नुसार. एकवीस ए तो कधी ॲड झाला? दोन हजार दोन मध्ये ॲड झाला. कधी ॲड झाला? दोन हजार दोन. कितवी घटना दुरुस्ती? शहाऐंशीवी घटना दुरुस्ती होती. कितवी मित्रांनो? शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. अगदी बरोबर आहे पहिलं वाक्य, हंड्रेड पर्सेंट लॉक किया जाए. जो जन्मदाता असेल किंवा पालक असेल त्याने आपल्या अपत्यास अथवा पाल्यास त्याच्या सहाव्या वर्षापर्यंत चौदाव्या वर्षापर्यंत शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे याचे मूलभूत कर्तव्य आहे. हे पण अगदी बरोबर आहे.
म्हणजे नुस बाल बालकाला शाळेने शिकवलं तर पाहिजे, पण त्या शाळेपर्यंत त्यांच्या पालकांनी पोहोचवलं पाहिजे, त्यांना संधी उपलब्ध करून दिली पाहिजे त्यांच्या आईवडिलांनी. नाही तर आईवडील म्हणून घरीच बस, पोरगं शाळेतच येणार नाही तर शाळेत शिक्षक शिकवणार कसे? मग शाळेपर्यंत पाठवण्याची जबाबदारी कोणाची? त्या आईवडिलाची. आणि ते कर्तव्य तयार करण्यात आलं आहेत आणि ते होतं अकरावं कर्तव्य. पहिले दहाच कर्तव्य होते आणि ते अकरावे कर्तव्य ॲड झालं. कितवं कर्तव्य? अकरावे कर्तव्य. आणि ते सुद्धा शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन मध्ये यांना पण सांगण्यात आलं पालकांना. त्यानंतर राज्य हे बालकांचे वय सहा वर्षाचे होईपर्यंत त्यांचे संगोपन करण्यासाठी आणि त्यांच्या शिक्षणासाठी तरतूद करील हे मार्गदर्शक तत्व आहेत. यस, अगदी बरोबर आहे. आणि त्यासाठी कलम सुद्धा आहेत आणि त्यासाठी कलम आहेत फोर्टी फाईव्ह, कलम पंचेचाळीस. म्हणजे पहिले बरोबर, दुसरे बरोबर, तिसरे बरोबर. अ ब क कुठे आहेत? अ ब क, हां चौथा ऑप्शन वरील सर्व. मित्रांनो चार तीनही बरोबर आहेत. चालेल. त्यानंतरचा प्रश्न आहे, चला पहा लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक बारावा. कितवा? प्रश्न क्रमांक बारावा. कधी विचारलाय, कुठे विचारलाय? एस टी ए दोन हजार चौदाला विचारला प्रश्न एम पी एस सीने. मग काय आहे एस टी ए दोन हजार चौदाला विचारला प्रश्न बघा. स्वर्ण सिंह समितीच्या शिफारशीनुसार मूलभूत कर्तव्याचा समावेश संविधानात करण्यात आला. अगदी बरोबर आहे. कितवी घटना मूलभूत कर्तव्य, कितवी घटना दुरुस्ती? बेचाळीसवी घटना दुरुस्ती. बेचाळीसवी घटना दुरुस्ती कधी झाला समावेश? एकोणीसशे शहात्तर. कोणाच्या शिफारशीनुसार? स्वर्ण सिंह समिती मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. चालेल. मूलभूत कर्तव्य फक्त भारतीय नागरिकांनाच लागू आहेत. हो, हे पण बरोबर आहेत. मूलभूत कर्तव्य भारतीय नागरिकांनाच लागू होत आहेत. आणि इथं जर म्हटलं असतं की मूलभूत हक्क, मूलभूत हक्क जे आहेत, मूलभूत हक्क हे काही भारतीयांना पण लागू आहेत आणि काही हक्क हे विदेशी व्यक्तींना पण लागू आहेत. विदेशींना मूलभूत हक्क जर विचारलं दोघांना लागू आहेत. काही हक्क भारतीयांना लागू आहेत, काही हक्क विदेशी व्यक्तींना लागू आहेत. पण मूलभूत कर्तव्य जर म्हटलं ते फक्त भारतीय नागरिकांनाच लागू आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवायची. ओके. त्यानंतर केशवानंद भारती केस मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहेत. बघा लक्षात घ्या, आता केशवानंद भारती केस हे मूलभूत कर्तव्याशी समान संबंधित आहेत, हे रॉंग आहेत. ओके, हे रॉंग आहेत. मूलभूत कर्तव्याशी नाही तर मूलभूत हक्काशी संबंधित केशवानंद भारती खटला खटला. ठीक आहे, म्हणजे याचं उत्तर अ आणि ब, ए बी ए बी कुठे आहेत? हां, ए आणि बी. ओके, म्हणजे केशवानंद भारती खटला मूलभूत हक्काशी संबंधित होता, तो संपत्तीच्या वादासंबंधार्थ होता. ठीक आहे, तर तो मूलभूत कर्तव्याशी संबंधित नाही आहे. चालेल. त्यानंतर आहेत, चला पहा मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, कुठे विचारलाय, कधी विचारलाय? एस टी दोन हजार तेरा तेराला विचारला प्रश्न आहे. काय आहे प्रश्न समजून घेऊ. डॉक्टर आंबेडकर यांनी संविधानाच्या भाग तीनचा उल्लेख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या भाग तीनचा उल्लेख सर्वात टीकात्मक भाग असा केला आहे.
सर्वात टीकात्मक भाग असा केला आहे. तामिळनाडूमध्ये एकूण आरक्षण कोटा एकोणसत्तर टक्के आहेत. बघा लक्षात घ्या. आता बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या भाग तीनचा उल्लेख सर्वात टीकात्मक भाग असा केला आहे, हे जे म्हणणं आहे आता हे बरोबर आहे का? मग कथन तामिळनाडूमध्ये एकूण आरक्षण कोटा एकोणसत्तर टक्के आहेत. बघा एकोणसत्तर टक्के होता, नंतर तो काढण्यात आला, तो प्रल प्रलंबित आहे आज केस, आजच्या तारखेला केस प्रलंबित आहे. ब चुकीचं आहे, अ बरोबर आहेत, अ बरोबर आहेत, अ बरोबर ब नाही, हे पण नाही. डॉक्टर आंबेडकरांनी संविधानाच्या भाग तीनचा उल्लेख सर्वात टीकात्मक भाग असा केला आहे, हे चुकीचं आहे, टीकात्मक भाग असताना वर्णन केलेला नाही. भाग तिसरा काय आहे, मूलभूत हक्क, तो चुकीचा आहे. म्हणजे अ आणि ब दोन्ही कथन चुकीचे आहेत मित्रांनो, दोन्ही चुकीचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर नंतरचा प्रश्न आहे, चला बघा लक्षात घ्या. राज्यनीतीच्या मार्गदर्शक तत्वांच्या संदर्भात कोणते गुण वैशिष्ट्य गैरलागू ठरते म्हणते, गैरलागू कुठे विचारला प्रश्न आहे? पी एस I दोन हजार तेरा तेराला विचारला प्रश्न आहे. मूलभूत अधिकाराशी अनुरूप, न्यायालय निर्णय योग्य, परिवर्तनीय, कल्याणप्रद, गैरलागू ठरते म्हणते. न्यायालय निर्णय योग्य, मूलभूत अधिकाराशी अनुरूप. आता न्यायालय निर्णय योग्य, आता इथे बघा लक्षात घ्या, इथे न्यायालय निर्णय योग्य हे आपल्याला म्हणता येईल, परिवर्तनीय पण आहेत, कल्याणप्रद पण आहेत, मूलभूत अधिकारांशी अनुरूप. आता मूलभूत अधिकारांशी अनुरूप आहे का? बघा इथे न्यायालयाचा संदर्भ येत नाही, काहून? कारण ते न्यायप्रविष्ट नाहीत. मूलभूत अधिकाराशी अनुरूप त्याला म्हणता येईल आपल्याला. ठीक आहे, म्हणजेच गैरलागू ठरते. कितवा ऑप्शन येईल? दुसरा ऑप्शन. चालेल. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, चला बघा लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक हा पी एस I दोन हजार तेराला विचारला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक ठीक आहे पंधरावा काय आहेत बघा लक्षात घ्या, जोड्या लावायच्या आहेत. राजकीय तत्व, सामाजिक तत्व, आर्थिक तत्व, आंतरराष्ट्रीय तत्व. आंतरराष्ट्रीय तत्व काय आहेत बघा, एकदम लॉजिकली लक्षात ठेवायचं, शांततापूर्ण सह अस्तित्व. आर्थिक तत्व काय आहेत? आर्थिक तत्व आहेत रोजगाराची उपलब्धता, कारण की रोजगार म्हणजे पैशाचा संबंध आला, अर्थ आला. सामाजिक तत्व, सामाजिक तत्व काय आहे याच्यात बघा लक्षात घ्या, सामाजिक तत्व आहे चौदा वर्षाखालील बालकांना सक्तीचे व मोफत शिक्षण, सामाजिक समाजाचा विचार केला गेला आहे. आणि राजकीय पॉलिटिकल म्हणजे ग्रामपंचायत संघटन, इथं राजकारणाचा संबंध येतो, बरोबर आहे. म्हणजेच मित्रांनो एला काय तीन, एला तीन आहे का? हो सर, पहिलंच ऑप्शन आहे. एला तीन, ब ला चार आहे का? एला तीन, ब ला चार, हां, क ला एक, क ला एक आणि ड ला दोन, ड ला दोन. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे, चला पहा मित्रांनो, बघा लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक आता अजूनही तुम्हाला सांगतो, जर आपले हे ऑनलाईन कोर्स फक्त चारशे नव्याण्णव रुपयात तुम्हाला मिळत आहेत, सर्व विषयाचे ऑल सब्जेक्ट, एक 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 व्हिडिओ तिथं ॲड होत असतो, मॅथ असो, रिजनिंग असो, मराठी असो, इंग्लिश, जी एसचे पी डी एफ. लवकरात लवकर तुम्ही या कोर्स अप या याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचीवाली लिंक दिली आहे, त्या ॲपची, त्या कोर्सची, तो कोर्स परचेस करू शकता आणि तुम्ही लगेच अभ्यासाला लागू शकता. चालेल, ठीक आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा, भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्याचा समावेश केव्हा करण्यात आला? एकदम सोपा प्रश्न आहे. मी तुम्हाला सांगितलं कितवी घटना दुरुस्ती, बेचाळीसवी. कधी? एकोणीसशे शहात्तरला समावेश करण्यात आला. बेचाळीसवी घटना दुरुस्ती, बेचाळीसवी घटना दुरुस्तीला ॲड झालं. ठीक आहे, चालेल. नेक्स्ट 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 प्रश्न आहेत. चला बघा लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक सतरावा. एकूण वीस प्रश्न पाहायचे आहेत. बघा लक्षात घ्या, विचारले प्रश्न आहे सर्व. सतरावा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आला आहे? ए एस दोन हजार बारा. कोणत्या भागात? मग कोणत्या मार्गदर्शक तत्व? पहिल्या भागात आहेत, याचा आहे संविधान, याचा आहे संविधानाचा आहेत, बरोबर आहेत. आपण त्याला आपण म्हणून संघराज्य, दुसऱ्या भागात नागरिकत्व, तिसऱ्या भागात मूलभूत हक्क, चौथ्या भागात मार्गदर्शक तत्वे. चौथा भाग, चौथा भाग कुठे आहे? यस, तिसरा ऑप्शन. त्यानंतर प्रश्न क्रमांक पण अठरावा, भारतीय राज्यघटनेची कलम एकावन्न ए कशाशी संबंधित आहेत? एकावन्न ए जसं म्हटलं, एकावन्न ए नंतर ॲड झाली आहेत बेचाळीसवी घटना एकोणीसशे शहात्तरला, आणि एकावन्न अ ब क लागलं हे नंतर ॲड झालेलं असते, लक्षात ठेवायचं. मग ती आहेत एकावन्न ए मूलभूत कर्तव्याशी संबंधित. कशाशी? मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहेत एकावन्न ए आणि भाग चार ए. फक्त एकावन्न ए लक्षात ठेवायचं नाही, तर भाग चार अ, भाग चार अ, ठीक आहे. कधी ॲड झाला? कधी ॲड झाला? एकोणीसशे शहात्तरला, नाईन्टीन सेवन्टी सिक्सला. ओके, चला पहा मित्रांनो, नंतर नंतरचा प्रश्न एकोणवीसवा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्याचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला? आताच सांगितलं आहे. कोणती घटना दुरुस्ती? बेचाळीसवी घटना दुरुस्ती. कधी? एकोणीसशे शहात्तर, नाईन्टीन सेवन्टी सिक्स. त्यानंतर आजच्या या सिरीजचा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी. हा प्रश्न पाहण्याच्या आधी अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि सर्व या सर्व ॲनालिसिसची सिरीज एक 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 व्हिडिओ रोज पाहत चला, मजा येईल तुम्हाला, नॉलेज वाढल्यासारखं वाढेल आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला हमखास पैकीच्या पैकी मार्क मिळून जाईल मित्रांनो प्रत्येक विषयात. खालीलपैकी कोणते उद्दिष्ट खालीलपैकी कोणते उद्दिष्ट राज्याच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये समाविष्ट नाही? बघू. गोहत्या थांबवणे आहे कलम अठ्ठेचाळीस, कुटीर उद्योगांची स्थापना करणे, आंतरराष्ट्रीय शांतता वृद्धिगत करणे कलम एकावन्न, देहांताची शिक्षा रद्द करणे रॉंग, कुटीर उद्योगांची स्थापना करणे, ठीक आहे, हे सुद्धा आहेत मित्रांनो. एक्केचाळीस बेचाळीस मध्ये हे वाला येऊन जातं, लक्षात ठेवा. एक्केचाळीस बेचाळीस मध्ये कुटीर उद्योग, ठीक आहे, येऊन जातं, लक्षात घ्या. मग आहे कोणतं नाही, देहांत शिक्षा रद्द करणे, म्हणजे आन्सर येईल मित्रांनो हे वाला आपला चौथा ऑप्शन. किती ऑप्शन? चौथा ऑप्शन. समजलं मित्रांनो? चालेल. या प्रकारे सिरीज आहेत, ॲनालिसिस आपण केलेलं आहेत, विश्लेषण केलं आहे. तुम्हाला समजलं असेल, आवडलं असेल, इतरांना पण पाठवा. या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चला भेटूया लवकरच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.